पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम भरत असलेल्या अथवा भरल्या गेलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल 11 फेब्रुवारी 2024ला पवित्र पोर्टलवर एक नवीन सूचना आली. सदर सूचनेमध्ये नेमके काय दिलेले आहे, प्राधान्यक्रम का जनरेट होत नाही आणि जर कधी प्राधान्यक्रम व्यवस्थित भरले परंतु लॉक न केल्यास काय होईल, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या माहिती बघूया. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे दिनांक 11 फेब्रुवारी 2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. बघा, 6 ते 8साठी व 9 ते 10साठी केवळ BCom पदवी असेल तर आपल्याला प्राधान्यक्रम येणार नाहीत. BCom पदवीसोबत तुम्ही जर कधी MCom केलेलं असेल तर 11वी 12वीसाठी प्राधान्यक्रम येतील किंवा BCom सोबत तुम्ही D.Ed आणि TET CTETचा पहिला पेपर पास असेल तर 1 ते 5चे प्राधान्यक्रम येऊ शकतात. 6 ते 8 या वर्गासाठी इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी पदवी स्तरावर मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोक प्रशासन हे मुख्य असणारे विषय असलेच पाहिजे तर प्राधान्यक्रम येतील. तसेच काही उमेदवारांना आपल्या अपत्यांची संख्या म्हणजे 2006 नंतर 2पेक्षा अधिक असेल आणि तसं जर कधी तुम्ही या अगोदर स्वप्रमाणपत्रामध्ये दाखवले असेल तर आपल्याला सुद्धा प्राधान्यक्रम जनरेट होत नाही. तसेच सर्वात महत्त्वाचं टक्केवारीचं बघूया मित्रांनो, 1 ते 5साठी 12वीला जर कधी तुम्हाला 45% आरक्षण वर्ग असेल तर 40%पेक्षा कमी गुण असतील 12वीला तर तुम्हाला प्राधान्यक्रम येणार नाही. 6 ते 8साठी पदवीमध्ये तुम्हाला किमान 45 व आरक्षित वर्गांसाठी 40%पेक्षा कमी गुण असतील पदवीला तर तुम्हाला प्राधान्यक्रम येणार नाही. 9वी 10वी याच्यामध्ये तुम्हाला पदवी खुला व आरक्षित प्रवर्ग 50%पेक्षा कमी गुण असतील तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाही. 11वी 12वीसाठी पदव्युत्तर पदवी म्हणजे MAमध्ये जर तुम्हाला 50%पेक्षा कमी गुण असतील तर प्राधान्यक्रम जनरेट होत नाही. तसंच वयोमर्यादा दिलं आहे मित्रांनो, जर कधी तुम्ही ओपन प्रवर्गात असेल तर तुम्हाला 40पेक्षा जास्त वय असतं कामा नये. आरक्षित प्रवर्ग असेल तर 45पेक्षा जास्त वय असेल तर आपल्याला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाही. तसेच बघा मित्रांनो, खाजगी संस्थाचे रिक्त पदांसाठी 9वी ते 10वी पदव्युत्तर उत्तीर्ण श्रेणी व 11वी 12वीसाठी पदव्युत्तर पदवीवर किमान द्वितीय श्रेणी असणे आवश्यक आहे. तसेच कमाल वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही, म्हणजे 9वी 10वी 11वी 12वीसाठी वयोमर्यादेची कोणतीही अट नाही, फक्त तुम्हाला पदवी आणि पदव्युत्तर पदवीमध्ये द्वितीय श्रेणी असलं पाहिजे. उमेदवार त्यांच्या स्वप्रमाणपत्र नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय मुलाखतीसह दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहे. आपण आपल्या सोयीनुसार प्राधान्यक्रम लॉक करणार आहेत. सर्वच प्राधान्यक्रम लॉक करण्याची गरज नाही. जर कधी तुम्हाला ते सोयीचं नसेल, तुम्हाला पसंत नसेल तर ते लॉक करू शकत नाही. जेवढे तुम्हाला सोयीचे तेवढेच तुम्ही प्राधान्यक्रम त्या ठिकाणी जनरेट करू शकतात. मित्रांनो बघा, उमेदवार सध्या जाहिरात त्याच्या सोयीचे पद नसल्यास उमेदवार आता आलेले प्राधान्यक्रम लॉक केले नाही आणि मग आपलं भरतीमध्ये विचार होईल का? तर मित्रांनो, जर कधी तुम्ही आता प्राधान्यक्रम लॉक केले नाही तर तुमचा विचार या टप्प्याच्या भरतीमध्ये होणार नाही, परंतु पुढच्या टप्प्याच्या भरतीमध्ये पुन्हा तुम्हाला प्राधान्यक्रम येतील, ते लॉक केल्यास तुम्ही पुढच्या वेळेस पात्र राहणार आहेत. बघा, प्राधान्यक्रम देताना काळजीपूर्वक भरा. जर कधी तुम्हाला वरचा प्राधान्यक्रम मिळून गेला तर खालच्या प्राधान्यक्रमसाठी तुम्ही अधिकार सांगू शकत नाही. मित्रांनो, एकदा कधी तुमची निवड झाली तर उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणपत्र म्हणजे आपण जी नोंद केलेली आहे त्यानुसार प्राधान्यक्रम येत नसतील तर आपलं स्वप्रमाणपत्र पुन्हा एकदा तपासून पहा. तुम्ही जी माहिती भरलेली आहे, जे माहिती स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफाईड केले त्यानुसार प्राधान्यक्रम येत आहे. तिथं कधी चूक झाली असेल तर प्राधान्यक्रम तुम्हाला जनरेट होत नाही. ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. सर्वच मित्रांनी प्राधान्यक्रम लॉक करून घ्या. मुदत वाढते किंवा नाही वाढत, परंतु सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.